आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 79 रुपये, 180 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 185 रुपये, 185 रुपये, डबल बी, रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 162 रुपये, 63 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 180 रुपये, डबल बी, 60 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 165 रुपये, डबल बी, 180 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 190 रुपये, डबल बी, 140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 165 रुपये, डबल बी, 65 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 185 रुपये, डबल बी, 100, 140 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 170 रुपये, डबल बी, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 165 रुपये, 170 रुपये, डबल बी, 70 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 185 रुपये, डबल बी, 140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 165 रुपये, डबल बी.
एक डाऊन मार.